नमस्कार, मी तस्नीम राजेखान जमादार, मुरगुड नगरपालिका निवडणुकीचे राष्ट्रवादी Congres पार्टी व छत्रपती शाहू आघाडीचे पॅनलची मी नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. मला नामदार हसन मुश्रीफ साहेब, राजे समरजितसिंह घाटगे साहेब व रणजितसिंह दादा यांच्या नेतृत्वाखाली मला हे उमेदवारी मिळालेली आहे. लोकांनी मला हे संधी दिली, देणारच आहे नक्की हे मला, पण दिली तर मी साहेबांचे, मुश्रीफ साहेबांचे आणि राजे साहेबांचे नेतृत्वाखाली मी मुरगुडचा सर्वांगीण विकास करून क करण्या केल्याशिवाय राहणार नाही, ह्याची मी खात्री मी माझी जनताला देते. आणि गेले पंचवीस वर्ष माझे पती राजेखान जमादार हे समाजसेवा करत अस आहेत. करत असताना ते साहेबांच्या मदतीनं मुरगुड गावचा भरपूर विकास केलेला आहे. आणि मीही आज आज आता आमचा अजेंडाही तयार आहे की आम्ही पुढं काय करणार आहे म्हणून. ते मी शिवसृष्टी साकारणार आहे, भुयारी गटारचं प्रो प्रोजेक्ट साकारणार आहे आणि महिलांसाठी व्यवसाय धंदे उभारणार आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचे पुतळे साकारणार आहे. जसं आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साकारलेला आहे, तसंच आम्ही छत्रपती संभाजी राजांचाही पुतळा साकारण्याचा आम्ही आमचे पुढचे का हे अजेंडामध्ये आम्ही ते काम घेतलेलं आहे. आणि महिलांसाठी मला सगळ्यात महत्त्व म्हणजे मी नगराध्यक्ष झाल्यानंतर मा माझं स सगळ्यात प्रथम उद्देश हे राहील की प्रामाणिकपणानं प्रश काम करणे आणि स्वच्छता राखणे. आणि महिलांसाठी बसस्टॉप सु सुरक्षित करणं, त्यांना बाजार सुरक्षित करणं आणि सी सी टी व्ही लावणं, त्यांच्या तक्रार केंद्र करणे त्यांच्यावर. आणि तरुणासाठी तरुणासाठी तरुण मुलांसाठी मी कौशल्य विकास केंद्र करणार आणि स्टार्टअपला त्यांचं प्रोत्साहन देणार आहे. आणि क्रीडा विकासासाठी स्वतंत्र एक संकल्प करणार आहे. आणि तसंच मुलींसाठी सुरक्षित खेळ सुविधा आणि शिक्षणाला प्रोत्साहन देणार आहे. आणि माझे ज्येष्ठांसाठी मी आरोग्य शिबिर घेणार आणि औषध सहाय्य राखणार ठेवणार आणि सुलभ सार्वजनिक सुविधा उपलब्ध करून देणार आहे. मग तरुणांसाठी नोकरी, बचत गट आणि स्वसहाय्य गटासाठी मी मदत करणार आहे. आणि असे अनेक विकास कामं करून मी माझं गावाला सर्वांगीण विकास करणार आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.